सुंदर अशी माला विचारमाला सादर करते अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, शारदा संस्कृत क्लासेस, लातूर. किसी ने पूछा इस दुनिया में आपका अपना कौन है? मैंने अहंकार कहा, मैंने हंसकर कहा, वक्त अगर वो सही है तो सब अपने हैं, वरना कोई भी नहीं. कोणासाठी कितीही करा, शेवटी लायकी दाखवणारच, पण सत्कार्य करणं कधी सोडायचंच नाही. नवर नातं नवरा बायकोचं असो नाहीतर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं, आयुष्याचा प्रवास रात्री एकत्र झोपल्याने पूर्ण नाही होत, एकत्र सुख दुःख वाटल्याने पूर्ण होत असतो. सारखं स्पष्टीकरण द्यावं लागत असेल तर समजून जावं, समोरचा आपल्याला समजून घ्यायला कमीच पडतोय. पृथ्वी से दो सौ पैंतालीस लाख किलोमीटर दूर चक्कर काट रहे मंगल ग्रह का काम सिर्फ भारतीय लड़के लड़कियों की शादी में टांग अड़ाना है. शासकीय कर्मचाऱ्यांनी मुख्यालय राहण्याचा विषय वर आला आणि हल्लळ खोळ माजला. पण हेच शासकीय कर्मचारी गावात राहत नसतानाही ते गावात राहत असल्याबाबतचा खोटा ग्रामपंचायतचा ठराव घेऊन संपूर्ण गावाच्या परस्पर तो शासनाला देणारे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. एखाद्याचं कौतुक करताना मनापासून करावं, पण एखाद्याचा अपमान करताना विचारपूर्वक करावा, कारण अपमानाची परतफेड ही व्याजासहित होत असते. नाती निभावणं प्रत्येकाला जमत नाही, कारण नाती जपताना दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचं मन सुद्धा दुखवावं लागतं. वेळ जेव्हा पलटते तेव्हा सगळं काही पलटतं. त्यामुळे चांगल्या वेळी गर्व नाही करायचा आणि वाईट वेळी धीर नाही सोडायचा. श्री शिवविचार. फक्त मनाने साफ रहा, बाकी आपलं चांगलं करायला तर स्वामी समर्थ महाराज आहेतच ना. उतार चढ़ाव के बाद भी अगर कोई व्यक्ति आपका साथ ना छोड़े तो उस व्यक्ति की कद्र हमेशा करना चाहिए, हमेशा कद्र करना चाहिए.
लाख मोलाचे शब्द कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि कधी नमतं घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर आयुष्य इंद्रधनुष्य आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठं समर्पित व्हायचं हे जाणवलं तर आयुष्य नंदनवन आहे. कुठे, कधी, किती, काय, केव्हा, कसं याचा समतोल साधता आला तर आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. ऐसा लगता था कि जीवन को बदलने में समय लगेगा, लेकिन कहाँ पता था कि ये बदला समय ही जीवन बदल देगा. अगर हम आज खुद को बीते कल से बेहतर पाते हैं तो ये हमारी बड़ी जीत है. हमारा असली मुकाबला सिर्फ अपने आप से रहता है. आपल्या जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात, त्यातले बरेच आपले शुभ होतंय म्हणून नेहमीच चिंतेत असतात. अगर नीयत अच्छी हो तो नसीब कभी बुरा नहीं हो होने देता. हर उलझन के अंदर ही उस उलझन का हल मिलता है. कोशिश करने से ही सुंदर सा कल मिलता है. समाज का नुकसान बुरे लोगों से नहीं, सिर्फ बुरे लोगों से नहीं, बल्कि अच्छे लोगों के चुप रहने से होता है. ना जिंदगी वापस आती है, ना जिंदगी में आए हुए लोग. कई बार तबीयत दवा लेने से नहीं, हाल पूछने से भी ठीक हो जाती है. कैसे हो आप? अगर जीवनात पैसा आला की उन्मत्त होऊ नका, कारण शंभर पोरांचा बाप आणि भारताचा सम्राट धृतराष्ट्र अरण्यात कुत्र्यासारखा जळून मेला. आणि ज्या तुकोबारायांना घरात बसायला साधं पोतं सुद्धा नव्हतं, त्यांना घ्यायला विमान घेऊन जगाचा बाप आला होता. पैसा हे सर्वस्व नाही हे नेहमी लक्षात ठेवावं. शिक्षक दिन. जगात पहिले शिक्षक म्हणजे आपले आई वडील. माझे पहिले शिक्षक माझे आई वडील. तसेच मला ज्या शिक्षकांनी शिक्षण क्षेत्रात मार्गदर्शन केले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला ज्ञान दिले, त्या सर्व शिक्षकांना मनपूर्वक आभार. ज्या भारतात महामानवामुळे मी घडलो त्या महामानवांच्या विचारांना त्रिवार अभिवंदन. शिक्षक दिनांच्या हार्दिक शुभेच्छा.
जब मन खराब हो तब बुरे शब्द ना बोले, क्योंकि खराब मन को बदलने के मौके बहुत मिल जाएंगे, लेकिन शब्दों को बदलने के मौके फिर कभी नहीं मिल पाएंगे. सच्ची बात है, लेकिन कड़वी है. कमजोर बदला लेते हैं, मजबूर मजबूत माफ करते हैं और समझदार नजरअंदाज करते हैं. माणसाला माणसापासून दूर न कर दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला पैसा.